अरे वैसे मत घुसो.
हा व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियामध्ये नक्कीच पाहिला असेल. मुंबई विमानतळावरचा हा व्हिडिओ 23 मार्चचा आहे, ज्यात मुंबई पोलीस एका आरोपीला घेऊन जात आहेत. हा आरोपी म्हणजेच कुख्यात गँगस्टर प्रसाद पुजारी, ज्याला 23 मार्चला रात्री 12 वाजता मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर मुंबई पोलिसांनी ताबा घेतला. चीन सरकारने त्याच्या डिपोर्टला मंजुरी दिली आणि तब्बल 20 वर्षानंतर प्रसाद पुजारी मुंबई पोलिसांच्या ताब्यात सापडला. पण हा कुख्यात गुन्हेगार असलेला प्रसाद पुजारी नेमका कोण आहेत, त्याच्यावरती कोणत्या स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबईच्या विक्रोळी भागातील टागोर नगरमध्ये राहणारा प्रसाद पुजारी छोटे मोठे गुन्हे करून परिसरात दहशत पसरवायचा. त्यानंतर त्यानं मोठा गुन्हेगार व्हायचा म्हणून कुमार पिल्लई आणि छोटा राजन टोळीसाठी काम करू लागला. मुंबई म्हटलं की व्यापार नगरी आणि त्यामुळे मुंबईतले मोठमोठे बिझनेसमॅनला तो टार्गेट करायचा आणि त्यांच्याकडून धमकावून खंडणीची कामं करायचा. त्यामुळे त्याच्या विरुद्ध खंडणीच्या अनेक तक्रारी होत्या. या सगळ्याच प्रकरणामध्ये पोलीस त्याचा शोध घेत होती. पोलिसांपासून वाचण्यासाठी प्रसाद पुजारी चीनला पळून गेला आणि तिथल्या एका मुलीशी लग्न करून तो चीनच्या शेंजेन शहरामध्ये राहू लागला. 2008 पासून पुजारी तिथे लपून आपले काय धंदे चालवत होता. विक्रोळी परिसरात राहणाऱ्या शिवसेना कार्यकर्ते चंद्रकांत जाधव यांच्यावर 19 डिसेंबर 2019ला गोळीबार झाला. या गोळीबार प्रकरणात प्रसाद पुजारीचं नाव समोर आलं होतं. गोळीबारात जाधव यांना गोळी चाटून गेली होती. यानंतर 2020 मध्ये प्रसाद पुजारी हा मुंबईतील एका बिल्डरकडून खंडणीच्या प्रकरणात सहभागी होता. एका बिल्डरकडून 10 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप यावेळी त्याच्यावरती करण्यात आला. प्रसादने या बिल्डरला फोन करून खंडणीची मागणी केली होती. या प्रकरणात मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने प्रसाद पुजारीची आई इंदिरा विठ्ठल पुजारी आणि 2 जणांना अटक केली होती. प्रसाद पुजारी गेल्या वर्षी हाँगकाँगमध्ये नोटीस बजावल्यानंतर अटक करण्यात आली होती. पुजारीला फेब्रुवारी 2023 मध्ये हाँगकाँगहून शेंजेनला जाणाऱ्या विमानात बसण्याच्या तयारीत असतानाच बनावट पासपोर्ट बाळगल्याप्रकरणी ताब्यात घेण्यात आलं होतं. प्रसाद हा ट्रॅव्हल व्हिसावर चीनमध्ये राहत होता. त्याचा व्हिसा हा 2008 मध्येच संपला होता. पण 2008 मध्ये प्रसादला पुन्हा एकदा चीनमध्ये तात्पुरता निवासी परवाना देण्यात आला होता, ज्याची मुदत मार्च 2012 मध्ये संपली होती. यानंतर भारतात आणण्यासाठी त्याला हालचाली सुरू केल्या होत्या. त्यानंतर अखेर मुंबई पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं. अटकेच्या वेळीही तो आपल्या पत्नी आणि मुलासोबत होता. चीनमधून एखाद्या गँगस्टरला रिपोर्ट करण्याची ही पहिलीच वेळ आहे. मुंबईत पुजारीवर खून आणि खंडणी अशा प्रकारचे जवळपास 9 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. मुंबईच्या गुन्हे शाखेने त्याच्या संपूर्ण टोळीचा खात्मा केला. त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस देखील जारी करण्यात आली होती. हद्दपारीला उशीर करण्यासाठी पुजारीने एका चीन महिलेशी लग्न केले होतं, परंतु शहर गुन्हे शाखेने त्याला मुंबईत आणण्याचे प्रयत्न थांबवले नाहीत आणि तब्बल 20 वर्षानंतर त्याला कायद्याचा सामना करण्यासाठी मुंबईत परत आणले गेले. प्रसाद पुजारीला अटक हे मुंबई पोलिसांचं मोठं यश आहे. आता त्याला मुंबईत आणल्यानंतर चंद्रकांत जाधव यांच्यावर गोळीबारा प्रकरणात त्याची चौकशी केली जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.